मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री शिवाजी बल्लाळ यांनी आवाहन केलंय की उद्या दिनांक अठरा रोजी सोमवारी दुपारी चार वाजता उमेदवारांना मी पाठिंबा देईन, असं आवाहन मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री शिवाजी बल्लाळ यांनी केलंय. यावेळी आमच्या Dhumakul Maharashtra News चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ हिंगोली यांनी घेतली श्री शिवाजी बल्लाळ यांची प्रतिक्रिया. बघूया काय म्हणतात मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री शिवाजी बल्लाळ सर.
नमस्कार, मी शिवाजी लोटजी बल्लाळ, मराठवाडा सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचा कार्यकारी अध्यक्ष तथा हिंगोली विधानसभा अध्यक्ष. या दोन ते तीन दिवसापासून या हिंगोली जिल्ह्यामध्ये मराठवाडा सामाजिक फाउंडेशननं या पक्षाला पाठिंबा दिला, त्या पक्षाला पाठिंबा दिला अशी व्हायरल बातमी होत आहे आणि आमच्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या कार्यकर कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये संभ्रमाची एक भावना निर्माण झाली आहे. पण मी तसंही काही सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो की तसं काही नाही. आपण कुठल्याही पक्षाला, कुठल्याही उमेदवाराला आतापर्यंत पाठिंबा जाहीर केला नाही. आपण उद्या जी अठरा तारीख आहे, अठरा तारखेला जो प्रचार थांबणार आहे, तर उद्या आपण चार वाजेपर्यंत आपले मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचा कोणाला पाठिंबा द्यायचा, कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं, आपण उद्या अठरा तारखेला जाहीर करणार आहे. त्याच्यामुळं आपल्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कुठलेही कन्फ्युजन मनात न ठेवता आपण आतापर्यंत पाठिंबा कोणाला जाहीर केला नाही एवढंच या ठिकाणी थांबतो आणि उद्या अठरा तारखेला आपण आपला जो निर्णय आहे तो आपण जाहीर करणार आहे. त्याच्यामुळं पदाधिकाऱ्यांनी संभ्रमात न राहता उद्या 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 आपला आपला पूर्ण निर्णय आपण जाहीर करू.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.